महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेखा, महाराष्ट्र राज्य, पुणे द्वारा एक नवीन परिपत्रक जारी करण्यात आला आहे. दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी. प्रति जिल्हाधिकारी सर्व. विषय: खरीप हंगामात दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने पीक पाहणीबाबत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे ॲप्सद्वारे करण्यात आलेल्या पीक पाहणीचा राज्यामधील जिल्हानिहाय सध्याच्या स्थितीचा तपशील प्रपत्र अ मध्ये देण्यात आलेला आहे, त्याचे अवलोकन व्हावे. सद्यस्थितीमध्ये राज्यातील एकूण लागवडी योग्य क्षेत्र एक पॉईंट एकोणसत्तर सी आर हेक्टरपैकी एक्क्याऐंशी पॉईंट झिरो चार लक्ष हेक्टर म्हणजेच सत्तेचाळीस पॉईंट एकोणनव्वद टक्के क्षेत्रामध्ये पिकाची नोंद झाली आहे. वास्तविक पाहता दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकरी स्तरावरील पिकाची नोंद किमान साठ टक्के होणे अपेक्षित होते. त्या तुलनेमध्ये पीक पाहणीचे प्रमाण कमी आहे. राज्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी, पूर इत्यादी कारणास्तव क्षेत्रीय कार्यालयाकडून केलेली मागणीनुसार शेतकरी स्तरावरील पीक पाहणीकरिता प्रपत्र क्रमांक भू अ आ क दोन डी सी एस खरीप शेतकरी दोन हजार पंचवीस दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस अन्वये दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच सदर मुदत पुन्हा वाढवण्याबाबत विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून प्रपत्र क्रमांक जावक क्रमांक दोन झिरो दोन पाच म शाखा जमीन एक व्ही सहाशे चोवीस ऑब्लिक एट नाईन वन दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस अन्वये विनंती आली. तसेच अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्य सचिव यांच्याकडील बैठकीतील चर्चेनुसार शेतकरी स्तरावरील पीक नोंदणी करण्यासाठी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. याबाबत आपल्या स्तरावरून स्थानिक पातळीवर सूचना देण्यात याव्या. ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे ॲप्सद्वारे पिकाची नोंदणी करण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये पीक पाहणी सहाय्यक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्यामधील पीक पाहणी सहाय्यकाची माहिती प्रपत्र ब मध्ये देण्यात आली आहे. राज्यामध्ये एकूण एकोणपन्नास पॉईंट तीनशे सहासष्ट सहाय्यकाची नोंद झालेली असून आपल्या स्तरावरून सदर पीक पाहणी सहाय्यकापैकी किती कार्यरत आहे याबाबत आढावा घेण्यात यावा. पीक पाहणी सहाय्यकाचे नाव व संपर्क क्रमांक हे आपली चावडी डिजिटल या संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेले आहेत. सदर यामधील माहिती आपल्या स्तरावरून तपासणे यावे तसेच त्यामध्ये काही बदल झाले असल्यास ते तत्काळ दुरुस्त करण्यात यावे. सर्व पीक पाहणी सहाय्यकांचे राज्यस्तरीय प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे. तसेच त्यांचे जिल्हा व तालुका स्तरावर प्रशिक्षण पूर्ण झाले असेल कार्यालयाच्या धारणा आहे. पीक पाहणी सहाय्यकामार्फत प्रत्येक गावातील शंभर टक्के ऑनर्स प्लॅटची पीक पाहणी करून घेण्याची जबाबदारी ही सर्वस्व जिल्हाधिकारी यांची असल्याने त्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात नवनवीन विशेष शासकीय योजना तसेच जी आर्स तसेच विविध माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अशाच नवीन.
धन्यवाद.